इथे आपण एक वोटिंग मशीन ॲप डाउनलोड करून घेतलं आहे. त्यामध्ये EVM या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे अशी एक स्क्रीन दिसणार आहे. हे क्लोज शटर केल्यानंतर हे बंद होणार आहे, ओपन केल्यानंतर सुरू होणार आहे. इथे सुद्धा हे बंद करता येईल आपल्याला. त्यानंतर इथे ओपन केल्यानंतर इथे आता इथे आपल्याला एक ग्रीन लाईट दिसतोय आणि इकडे एक लाल लाईट दिसतोय. इथे कॅन्डिडेट सेट करून घेतलं आपण. इथे कॅन्डिडेटचे नाव आपण आता इथे मी टाकून घेतलेले आहे. इथे असं केलं तर इथे आपल्याला वायकर, हे आता मी तुम्हाला हे करून दाखवतो आहे बघा, वायकर ओके केलं तर वायकर आलं. इथे आता हे विभूती नाव टाकलेलं आहे मी. परत कट केल्यानंतर विभूती ओके केलं. आता हे मी 7 नावं टाकून घेतलेली. या ठिकाणी तुम्ही फोटोसुद्धा टाकू शकता, त्यांचा गॅलरीमधून कॅमेऱ्यामधून फोटो टाकू शकता. आता इथे मी 7 नावं घेतलेले. ॲड न्यू करायचं तुम्हाला ॲड न्यूसुद्धा करू शकता तुम्ही. परत नवीन सेव्ह करायचे तर आता ह्या 7 जणांचे नावं इथे सक्सेसफुली कॅन्डिडेट झाले. आता आपण काय करू, पहिले क्लिअर करून घेऊ. क्लिअर केल्यानंतर बघा प्रत्येक विद्यार्थ्याचं इथे 0 वोट दिसते आपल्याला. हे बघा 7 जणांचं एंड झालं. आता परत एकदा आता क्लोज केलं आपण. एक क्लोज केल्यानंतर रिझल्ट आला. इथं रिझल्टवर आपण क्लिक केलं तर वायकरला 0 आहे, विभूतीला 0 आहे, खंबाटला 0 आहे, भिसेला 0 आहे, निकमला 0 आहे, भदानीला 0 आहे आणि इथे गायकवाडला 0 आहे. आता झालं आहे. आता आपल्याला बॅलेट पेपर, इथे बॅलेट आहे, हे बॅलेट मी आता करतो आहे. आता पहिले काय करायचं इथं सांगितलं त्यांनी, स्टार्टिंग करताना क्लिअर करून घ्यायचं. म्हणजे आता हे क्लिअर केलं आपण, झालं. हे बघा हे सगळं झालेलं आहे. आता मी इथं बॅलेटवर काय करतो, क्लिक करते, झाल्यानंतर एंड. हे आता मला इथे ही बॅलेट पेपर आलेला आहे. इथे मी आता इथे खंबटला केलं तर बघा इथे एक वोट झालेलं आहे. परत मी बॅलेट दाबलं आहे, इथे मी बदानेला केलं आहे, परत बॅलेट टाकलं आहे, परत मी इथे एक बदानेला टाकलं आहे, परत बॅलेट दाबला आहे इथे भिसे, त्यानंतर परत बॅलेट, त्यानंतर इथे वायकरला एक मतदान केलं आहे, इथे बॅलेट केलं आहे, इथे निकमला टाकलं आहे इथे बघा, त्यानंतर इथे परत वायकरला. आता मी इथे वोटिंग झाली आहे माझी. आता इथे मी काय करतो आहे, टोटल मला बघायची, टोटल किती 7 मतं झालेले आहे. आता परत बॅलेट केलेले आहे, आपण 10 वोटिंगचं बघू. इथे बघा केलं आहे, परत बॅलेट पेपर, परत विभूती, परत बॅलेट पेपर, परत वायकरला, परत बॅलेट पेपर.
भिसे. आता इथे टोटलवर बघा 11 मतदान झालेले आहे. आता मला काय करायचं आहे, याचा रिझल्ट बघायचा. रिझल्ट बघताना मी काय करेल, इथे क्लोज बटनावरती दाबल्यानंतर इथे मी रिझल्ट बघितल्यानंतर बघा वायकरला 3 मतं, विभूतीला 1 मत, खंबटला 1 वोट पडले, भिसेला 3 वोट पडले, निकमला 1 वोट पडले आणि भदानेला 2 वोट पडले आणि इथे गायकवाडला 0. एंड झालं. परत निकाल पाहायचा असेल तर मला मी इथे परत बघू शकतो. रिपीट. आपल्याला वोटिंगसुद्धा येते लगेच. वोटिंग आल्यानंतर तुम्हाला जर का प्रिंट काढायची असेल तर प्रिंटसुद्धा काढू शकता तुम्ही. हे बघा वोटिंग काउंटिंग चालू आहे, इथे दिसतंय. एंड झालं. आता प्रिंट, इथं प्रिंट तुम्हाला टेक्स्ट फाईलमध्ये आणि एक्सेल फाईलमध्ये सुद्धा प्रिंट मिळते. मी जर का इथे एक्सेल फाईलमध्ये प्रिंट घेतली तर इथे मला प्रिंट मिळते. ही फाईल आता ओपन करा. ओपन केल्यानंतर हे बघा इथे कोणाला किती मतदान पडले हे एक्सेल फाईलमध्ये सुद्धा आपल्याला हे बघा 11 मत केले होते आपण. इथे वोट खंबटला, भदानेला, भिसे, वायकर आणि वेळ टायमिंगसुद्धा येतो इथे. अशा पद्धतीने हे आपण काय केलं इथे हे वोटिंग मशीनवर आपण मतदान करू शकतो कॉलेजमध्ये, शाळेमध्ये. आणि हे परत आपण क्लोज शटर करून दिलं तर क्लोज होणार. हे बघा क्लोज होणार. तर व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक व शेअर करावा आणि याचा आपल्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये या वोटिंग मशीनचा आपण वापर करू शकतो. हे बघा या ठिकाणी. धन्यवाद.